शेतकरी मित्रांनो नमस्कार. बघू शकता दादा आपल्या सोबत आहे. दादा आपला परिचय थोडासा. नाव?
संतोष दत्तू जाधव, वाडळे बोई.
तालुका चांदवड आणि नवव्या तोड्यातील माल त्यांनी आज आणलाय. बघू शकता साफसुथरा माल आहे एकदम, पण मीडियम साईज आहे झालेली आता. आणि मीडियम सा साईजला काय मागितलं दादा?
आता मागितलं दहा, साडे दहा, अकरा, साडे अकरा मागितलं. थांबलेलो आहे, बारापर्यंतची अपेक्षा आहे.
तर हजारपासून तर साडे अकराशेपर्यंत त्यांना मीडियम मालाला मागितले, तर त्यांची अपेक्षा आहे की बाराशे गेलं पाहिजे, बरोबर?
बघू आता काय. बरोबर, साडे बाराशे रुपये गेले पाहिजे, कारण हे यंदा शेतकऱ्याला वाटतंय बा तरी पाहिजे असं प्रॉफिट नाही आहे, कारण ॲव्हरेज नाही.
नवव्या तोड्यामध्ये किती कॅरेट कॅरेट निघले?
आता पंचवीस नाही गाडी
आणि जवळपास सगळी मीडियम आहे, बरोबर.
मीडियमच आता.
उत्पन्न कसं वाटलं मागच्या वर्षीपेक्षा?
पैसे झाले, पण हे याच्या दोन वर्ष उत्पन्न झालं नव्हतं ना, हे बी शेतकऱ्यांनी गृहीत धरलं पाहिजे ना.
हां हां बरोबर आहे.
ठीक आहे, औंधा पैसे झाले, पण पाठीमागची दोन वर्ष काहीच पैसे झाले नाही आणि त्याच्या पुढचे येणारे ते दोन एक वर्ष तरी एक दोन वर्ष डाऊन राहील, हे शेतकऱ्यांनी विचारात घ्यावे.
हां हां बरोबर आहे,
नाही तर मग आता पैसे होणार आहे पुढं, आता परत पन्नास विकणार आहे, चालूच आहे, कमी जास्त होणार आहे.
बरोबर. तर यावर्षी भांडवल कशी निघली काय वाटतं?
नाही, यंदा प्रॉफिटच आहे, शेती प्रॉफिटच आहे यंदा, प्रॉफिटच आहे, पण ॲव्हरेज नाही आहे आणि पाहिजे एवढे पैसे नाही आहे.
सर्व भाजीपाला? हां
ठीक आहे, यंदा संतुलनमध्ये शेतकरी चालू आहे अजून तरी.
बरोबर.
अजून तर पुढं खूप काही आहे. सोयाबीनी आहे, सोयाबीनी आमची चार हजार रुपये विकू राहिली, मका पंधराशे सतराशे रुपये मका विकू राहिली.
हां बरोबर
कांद्याचं अजून येणार भविष्य वाईट आहे, अजून काहीच माहीत नाही.
बरोबर.
पाऊस पाणी म्हणजे भरपूर संकटातून अजून अजून लई लांब जायचं. आत्ताशी पहिले टमाटे टमाटे दोन पैसे झाले, पुढचं अजून लई महत्वाचे विषय बाकी आहे बुवा. शेतकऱ्याने वाईट शेतकऱ्याचे जीवन.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, दुपारी आपण बाजारभाव अंदाज इतर राज्य आणि महाराष्ट्रातील बघितला. जसं तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की दुपारी मंडीतून व्हिडिओ आणेल आणि बघू शकता आपण आलेलो पिंपळगाव मंडीत सहा ऑक्टोबर वार रविवार, बऱ्यापैकी साडेतीन वाजता. हे बघू शकता कशी आवक आहे, एक आणि दोन लाईनी आपल्याला दिसत आहे आणि लिलाव चालू आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपण पूर्ण काय रेट बघणार आहोत.
आहे ना, जा घेऊन तिथे गेलं नाही, इथं दोनशे नाही तीनशे वाढवून द्या, तिथं कमी करू ना आम्ही.
हां
हे शेतकऱ्यांचेच बोल नाही.
बरोबर
त्यांना जर इथून जर म्हणलं ना बाराशे खाली होईल, शेतकरी नाही खाली होत, तेराशे लागत आहे आम्हाला.
चालू झाले काय?
बरोबर आहे.
तिथे गेला मग शंभर खाली करत आहे, शंभर रुपये त्यांचेच वाढेल राहते, हे व्यापाऱ्याचे नाही वाढेल राहते, हे शेतकऱ्यांचे वाढेल राहते.
काय मागू राहिले?
ओके ओके नक्की, काय अडचण नाही.
आता टाका आता तुम्ही.
काय दिलं आता?
मीडियम माल आहे साडे नऊशे रुपये.
मीडियम काय चालू आहे?
भाऊ मी घातला नऊशे एकावन्न रुपये.
हा का? थोडा किती आता? गाव कोणता? बाकी काय चालू आहे मार्केटात?
बाकी भाऊ माल पाहून आहे.
मालपोन का? एक्सपोर्ट
गुवाहाटीवाले एक्सपोर्टवाले काय अजून घेऊन नाही राहिले.
लोकल काय चालू आहे?
लोकल हेच चालू आहे भाऊ, साडे नऊशे हजार.
नाही, टॉपचा लोकल काय चालू आहे?
टॉपचं लोकल बाराशे रुपये.
बाराशे रुपयापर्यंत. दसऱ्यापर्यंत रेट काय होतील काय वाटतं?
हां, दसऱ्यापर्यंत रेट टिकून राहते.
दसऱ्यापर्यंत रेट कसे राहतील? दसऱ्याला रेट का समोर लोड झाले नाही तर कमी होतील का?
तसं नाही भाऊ, समोर अजून मालच नाही.
हा का? त्याच्यामुळं रेट राहणार आहे.
तिकडं माल चालू झाला, इकडे चांगलं येणार.
ओके, आपलं नाव?
ओके, धन्यवाद. रोहित गांगुर्डे, राजाबाई कृष्णा.
गाळ्याचं नाव? धन्यवाद. ओके.
काय प- सात आठवा.
जास्त आहे का? काय मागता आज?
मीडियम मीडियम मागते आठशे आठशे नऊशे पर्यंत मागायचे.
नऊशेपर्यंत. प्लॉट वगैरे शिरसगावला संपले आता?
संपली पावसानं पूर्ण.
जाम.
तांबटी नाही, ॲव्हरेज नाही. जिडं शंभर निघायचे ना तिथं पन्नास शेट निघाले.
हां.
यावर्षी पहिले पण तांबडी खास नाही, वातावरण नव्हतं ना.
भांडवल वगैरे कसं काय? उत- खर्च उत्पन्न किती?
खर्च भरपूर व्हायले पण मग.
अच्छा.
गोलटी आहे ना चार.
दातोडा किती आहे? सहावा. काय दिला आज? दातोडा किती आहे हो?
हा पुढं नऊ आहे.
तोडा किती आहे? नववा आहे का? मीडियम काय दिला आज?
तेरा मागा त्या.
तेराशे.
हां, नऊ नाही, अं, पा सहावा आहे.
क्वालिटी सहावाच पुढे आहे. गाव कोणता?
कारसू.
का?
एक एक एक्केचाळीस एकचाळीस.
अकरा नाही, साडे अकरा करूच नका. नाही नाही, असं नाही. कम नाही, कमी नाही होत आम्हाला माहिती आहे, पण असं ना त्या दिवशी हाच माल आपण काय भाव खाली करेल असं नाही. मार्केट वाढेल ना शेठ.
आप कौन सी तरफ से?
हो, मार्केट वाढेल. नाही नाही, ते जाण वीस करून.
तर आता आपण बघितलं मीडियम माल मार्केटला जास्त दिसत आहे. नवीन माल चालू होणारे मार्केटला टोमॅटोचा दिसत आहे. व्यापाऱ्याचंही मनोगत घेतलं की शेतकरी शंभर रुपये जास्त मागतात आणि ते शंभर रुपये गाळ्यावर जाऊन कमी होतात. ठीक आहे, व्यापारी शेतकरी दो दोन्हीचं मनोगत घेणं महत्त्वाचं आहे व्हिडिओद्वारे. तर मित्रांनो, अजून समोर तेजी येण्याची शक्यता आहे. आवक तरी चांगली वाटली आज. अजून व्हिडिओ आणत राहू, फक्त लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.